नमस्कार. परीस फाउंडेशनच्या या विशेष विश्लेषणात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी अगदी जवळून जोडलेला आहे. आजचा आपला विषय थोडासा धक्कादायक वाटू शकतो, नाही का? पण हा प्रश्न विचारण्यामागे खूप महत्त्वाचं आणि खोलवर दडलेलं कारण आहे. हो ना? आपल्या सगळ्यांच्याच आजूबाजूला अशी उदाहरणं असतातच. आपण पाहतो की काही लोक त्यांच्या वयाच्या मानानं खूपच लवकर म्हातारे दिसू लागतात आणि काही जण मात्र वयाने मोठे असूनही किती तरुण आणि फ्रेश दिसतात. पण असं होतं का? यामागे फक्त त्यांचे जीन्स किंवा त्या महागड्या क्रीम्सचा काहीतरी खेळ असतो का? नाही, अजिबात नाही. याचं उत्तर खरं तर त्यापेक्षा खूपच वेगळं आहे आणि ते आपल्या आतच दडलेलं आहे. चला तर मग म्हातारपणामागे दडलेलं हे खरं कारण शोधूया. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे कारण बाह्य नाहीये, ते आपल्या आत, आपल्या मनात दडलेलं आहे. हे अगदी खरं आहे. आज मानसशास्त्र आणि आधुनिक वैद्यकीय शास्त्रसुद्धा हेच सांगतंय की आपल्या चेहऱ्यावर दिसणारं वय हे आपल्या मनाच्या आरोग्याचं थेट प्रतिबिंब असतं. चला तर मग आपलं मन आणि आपलं शरीर यांच्यातल्या या नात्यामागचं विज्ञान नेमकं काय आहे ते जरा समजून घेऊया. बघा, जेव्हा आपण सतत तणावात असतो किंवा दुखी असतो, तेव्हा आपल्या शरीरात कॉर्टिसॉल नावाचा एक स्ट्रेस हॉर्मोन तयार होतो आणि हा हॉर्मोन म्हणजे आपल्या शरीराचा शत्रूच आहे असं समजा. तो करतो काय, तर शरीराची जी नैसर्गिक दुरुस्तीची प्रक्रिया असते ना, म्हणजे रिपेअरिंग प्रोसेस, त्यात तो अडथळा आणतो. याचा सरळ आणि सोपा अर्थ असा आहे की नैराश्य आणि सततचा ताण म्हणजे स्ट्रेस हे आपल्या म्हातारा होण्याच्या प्रक्रियेचा वेग प्रचंड वाढवतात. हा मुद्दा खूप जास्त महत्त्वाचा आहे.
पण हे सगळं आपण इतक्या खात्रीने कसं काय म्हणू शकतो? म्हणजे यामागे काही वैज्ञानिक पुरावा आहे का?
हो, अगदी आहे. विज्ञानाने हे सिद्ध केलेलं आहे. आपल्या डीएनएच्या टोकांवर टेलोमेरस नावाची संरक्षक टोपणी असतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जशी आपल्या बुटाच्या लेसच्या टोकांना प्लास्टिकची टोपणं असतात ना, तशीच. हे टेलोमेरस आपल्या पेशींच्या वयाचे सूचक आहेत. आता ही स्लाइड ही खूप महत्वाची आहे, नीट बघा. संशोधन काय सांगतं माहितीये, की सततच्या चिंतेमुळे, स्ट्रेसमुळे आपले हे जे टेलोमरेज आहेत ना, ते लवकर आखूड होतात. इथे बघा, तणावग्रस्त मनाच्या कॉलममध्ये काय दिसतंय? टेलोमेरेज आखूड झालेत, पेशी वृद्ध झाल्यात आणि शरीर अकाली म्हातारं दिसू लागलंय. आणि याच्या अगदी उलट तणावमुक्त मनात काय होतंय बघा, टेलोमेरेज लांब आहेत, पेशी एकदम निरोगी आहेत आणि त्यामुळे शरीर तरुण राहतं. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो माहितीये? आपलं बायोलॉजिकल एज म्हणजे आपलं जैविक वय आपल्या खऱ्या वयापेक्षा खूप वेगाने वाढू शकतं. आणि गंमत म्हणजे हे जे आधुनिक विज्ञानात सांगतंय ते आपल्या पूर्वजांना खूप आधीपासूनच माहीत होतं.
आपल्या भारतीय संस्कृतीत एक खूप जुनी म्हण आहे, चिंता ही चिते समान असते. याचा अर्थ काय? तर आपले पूर्वज हे जाणून होते की मानसिक काळजी, चिंता ही माणसाला आतून जाळते, पोकळ करून टाकते. आजच्या आपल्या जीवनशैलीकडे बघा. करिअरचं टेन्शन, कौटुंबिक जबाबदाऱ्या या सगळ्याचा ताण इतका वाढलाय की चाळीशीतच लोक पन्नाशीचे वाटू लागले आहेत. हे जे अकाली वृद्धत्व आहे ना, ते बाह्य प्रदूषणामुळे नाही, तर वाढलेल्या मेंटल पोल्युशनमुळे, म्हणजे मानसिक प्रदूषणामुळे येत आहे. मग आता प्रश्न येतो की यावर उपाय काय? या अकाली वृद्धत्वापासून वाचण्यासाठी आपण नेमकं काय करू शकतो? तर उपाय उपाय खूप सोपे आहेत आणि सगळ्यात भारी म्हणजे त्यासाठी कोणत्याही महागड्या क्रीम्सची वगैरे गरज नाहीये. पहिला उपाय आहे स्माईल थेरपी. हो, फक्त हसायचं. हसण्यामुळे होतं काय की चेहऱ्यावरचा रक्तप्रवाह सुधारतो आणि एक नैसर्गिक ग्लो येतो. दुसरा उपाय आहे तणावमुक्ती, म्हणजे स्ट्रेसपासून सुटका. दिवसातून फक्त फक्त पंधरा मिनिटं स्वतःसाठी काढायची. हा मी टाईम आपल्या पेशींना रिपेअर व्हायला खूप मदत करतो. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा उपाय, कृतज्ञता, म्हणजे ग्रॅटिट्यूड. जे आपल्याकडे नाहीये ना, त्याचं दुःख करत बसण्यापेक्षा जे आहे त्यात आनंद मानायला शिकणं. खरं सांगतो, समाधानी मन हेच तारुण्याचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. ही उपमा किती समर्पक आहे बघा. आपलं शरीर हे आपल्या मनाचं घर आहे. आणि विचार करा, जर घरातच आग लागली असेल, म्हणजे मनात सतत तणावाची आग असेल, तर घराच्या भिंती म्हणजेच आपलं शरीर काळवंडणारच ना? त्यामुळे ह्या सगळ्या विश्लेषणाचा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की अँटी एजिंग क्रीमवर हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा आपल्या मनाच्या शांततेवर गुंतवणूक करा. हे स्वस्त पण आहे आणि मस्त पण. हे आहेत मनाचे खेळ. या महत्त्वाच्या माहितीसाठी आम्ही डॉक्टर अजित पाटील, मानसतज्ज्ञ यांचे खूप खूप आभारी आहोत. तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आपलं मन निरोगी ठेवा. भेटूया पुढच्या वेळी.
मनाचे खेळ, PARIS Foundation.